म्हणजे जे इथं प्रशिक्षणार्थी जे येणार आहेत त्यांची राहण्याची व्यवस्थाच्या दृष्टिकोनातून चालू आहे. आपण सर 3 तारीख पण मागितलेले आहे, 4 तारीख पण मागितलेली आहे, 5 तारीख पण मागितलेली आहे. त्यामध्ये अंदाजे आता 5 तारीख आपण त्या ठिकाणी मागणी करत असताना इथं जे त्या तारखा आहेत पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंटने त्यावर परत आता पुन्हा आम्हाला परत बोलून घेतला नाही. आता उद्या सकाळपर्यंत तारीख 11 वाजता डिक्लेरेशन करणार आहे की कुठली एक्झॅक्ट तारीख फायनल होते ती.
म्हणजे फिक्स तारीख अजून ठरली नाही. 3 तारीख, 4 तारीख किंवा 5 तारीख या तारखेपैकी कुठली तारीख?
हा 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 तर आपण 3 तारीखवरती ठाम, 3 तारीख आपण अर्ज करतोय, पण तिथं गोदावरी काठावरती काहीतरी विषय आहे तो. ठीक आहे, जे काय असेल ते उद्या सकाळी साहेबांशी डिस्कस होईल आणि त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट जे तारीख त्या दृष्टिकोनातून जे आपल्याला जे बेमुदत उपोषण आहे त्याला एक दिवसाचं उपोषणाला आपल्याला परवानगी भेटते, पण आपल्याला एक दिवसाचं उपोषण नाही आहे आपलं, तर आपलं आंदोलन जे आहे ते बेमुदत आहे. त्याच्यामुळं आपल्याला सुरक्षित दृष्टिकोनातून बाकीच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासक की तुमचा संख्याबळ मोठ्या प्रमाणात असल्यामुळं यांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून ते उद्या सकाळी मिटिंग लावलेली आहे त्यांनी 11 वाजता आणि त्या मिटिंग नंतर आपल्याला आपले टायमिंग आणि वेळ आणि ठिकाण हे त्या ठिकाणी फायनल होऊन जाईल सर.
चाकूरकर साहेब आणि शिंदे साहेब यांची नंदनवन बंगल्यावरती भेट होत आहे. त्याचं सुद्धा लाईव्ह म्हणून बाबा कदाचित आपली संख्या लाईव्ह बघणाऱ्यांची संख्या आता तिकडे इतरत्र ते लाईव्ह बघत आहेत. आपला सुद्धा जास्त मी वेळ घेणार नाही, परंतु आपण जी काही अपडेट
नाही नाही नाही, आता सध्याच्या घडला आम्ही देखील आपल्या आता एक ठिकाणी चाललेलो आहोत की तिथं जे प्रशिक्षणार्थी आहेत जे राहण्याची व्यवस्था आपण ज्या भागामध्ये करणार आहोत किंवा तिथं जे प्रमुख आहेत जे नेतृत्व या ठिकाणचे त्यांना आपण ह्या आंदोलनामध्ये सोबत घेऊन जाणार आहोत. त्यांना भेटीसाठी त्यांच्याकडे आपण आता सध्या चाललेलो आहोत सर.
नक्कीच माऊली, उद्या सकाळपर्यंत जी काही अपडेट येईल ती आपल्या माध्यमातून किंवा दुसऱ्या कुठल्याही माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा
नाही, आपण आता ते ठिकाण जे आहेत, जे जे ठिकाण आहेत राहण्याची व्यवस्था महिलांच्यासाठी आपण वेगळी व्यवस्थाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बघतोय, किती अंतर आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. त्यामुळं आपण आता सध्याच्याकडे जे माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब मुंबईमध्ये आहेत त्यांच्या माध्यमातून पण बाकीच्या गोष्टी चालू आहेत, तर ते काय होते बघून आपण आपले बाकीच्या गोष्टी आहेत आणि आपण नाशिकमध्ये तारीख फिक्स करूनच आपण इथून मग पुढल्या दिशेने नियोजनासाठी निघणार आहोत.
नक्कीच माऊली, आपण उद्या सकाळपर्यंत जी काही माहिती आहे ती सर्वांना द्यावी अशी मी आता प्रशिक्षणार्थी.
पूर्ण सगळे लोक आम्ही आज बाकीचे व्हिडिओ वगैरे ज्या ज्या ठिकाणी मुक्काम करायचे आहेत त्या प्रत्येक ठिकाणचे व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि ते आम्ही तुम्हाला दाखवून देतोय सर.
नक्कीच नक्कीच.
कोणता बघला आता मी ज्यांच्या घरी आलो इथं तिथं पोहोचतोय आता जस्टच. गाडी कुठला घर कुठे? घर कुठे?
लावतो गाडी.
जरा सर, मी आज त्यांच्या इथं पोहोचलेलो आहे आता. आणि आता
काही हरकत नाही माऊली, आम्ही आपल्या तारीख डिक्लेरेशनची आतुरतेने.
बाहेर घ्या माझं पुस्तक. ते तारीख फायनल आहे, तारीखचा काही विषय नाही आहे. फक्त तारीख जी आहे मागे बरोबर होते फक्त एवढंच, बाकीचा काही विषय नाही. 3 तारीख पण होऊन जाईल, 5 तारीख पण आपण मागतोय, त्या ठिकाणची काय अडचण नाही सर.
सबेराताई तडवी यांची कमेंट आहे, सर्वजण गोंधळत आहेत, काही कळत नाही काय आहे, तारीख जी आहे ती लवकरात लवकर.
काय गोंधळाचा काय विषय नाही, गोंधळाचा काय विषय नाही ना. तारीख आता आपण मागणी करतोय, ती तारीख आपण डिक्लेरेशन करतोय सर. गोंधळाचा काय संबंधच नाही ना, कोणी गोंधळाचा काय विषय नाही, काय नाही. कारण इथे सगळं राहण्याची व्यवस्था, बाकीच्या गोष्टी, आणि जे 3 तारखेला येणार त्यांनी यावं, काय अडचण नाही. कारण 3 तारखेला जे सांगितलेलं आहे त्या 3 तारखेला आपण सगळ्यांनी यावं, काय अडचण नाही. 3 तारखेला पासून आपण, मी 3 तारखेपासून इथं असणार आहे.
नक्कीच माऊली.
मी 3 तारखेपासून नाशिकमध्ये असणार आहे. त्यामुळे 3 तारखेला ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी नाशिकला 3 तारखेपासून आलं तरी काय हरकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही बाबा, जास्त वेळ तुमचा घेणार नाही.
हा.
आपण सकाळपासून ज्या नियोजनासंदर्भात पाठपुरावा,
नाही नाही, आम्ही इथे एक ठिकाणी आलो, इथलं नियोजन करून घेऊन झाल्यानंतर मग आम्ही पुढचं नियोजन करतोय सर.
काही प्रॉब्लेम, काही हरकत नाही. आपण निवांत जे काही नियोजन आहे त्याबद्दल आम्हाला अपडेट देत राहावी, एवढी सर्व प्रशासनाची माफक अपेक्षा आहे.
हो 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 हो.
लाईव्ह थांबवायचं का मग आपण जे काही ते करा.
जर हे असं जातो नंतर मग तुम्ही नंतर कट कराल.
3 नंबर दिलाय. PWD 4 महिने त्यांचे कार्यकर्ते त्यांना रिक्वेस्ट केली, त्याच्यावर त्यांना काय कुठे का
आणि
काही लोकांना माझं मोठे पण खपता आता फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टा सगळं ते आहे. माझं लोकांना मोठे पण खपतो, आमदार म्हणतात आमदार लगेच पैसे लगेच टाकतात.
आम्ही जर उद्या सगळ्यात मोठ्या आपण डिस्कस करता येते.
तर 42 वर्ष झाली मी भाजपचं काम करतो, दोन्ही वेळेच्या कार सेवेला होतो.